साबा कलेक्शनमधून ब्लाउजेस आहे माझ्याकडे, ते पाहू शकता तुम्ही. 1000.
1000ला आहे.
हां.
विदाऊट इयरिंग आहे. आता तुम्ही हे सगळी डिझाईन बघाल, ही फक्त 350ला तुम्हाला भेटणार आहे.
खूप जणांची रिक्वायरमेंट असते सेमी पैठणीसाठी, ती पण आहे अवेलेबल. काय प्राईस असेल याची?
ह्याची 1350.
13.
माझ्याकडे स्टार्टिंग ही 850पासून आहे. आता ही बघ, पूर्ण 36 लॉंग असणार आहे, मॅटमध्ये असणार आहे.
ही कोणती साडी आहे?
ही कतान बनारसी साडी आहे.
तिला आहे.
हे बघा, हँडवर्क विथ डिझायनर पीस आहे, 1100.
11. समोरच मित्रांनो तुम्हाला आहे ना आता डोंबिवलीचं स्टेशन दिसेल, डोंबिवली ईस्ट स्टेशन. सरळ तुम्हाला चालत यायचं आहे. माजीसा नॉवेल्टीच्या बरोबर अपोजिट साईडला आपल्याला जायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात हळदीराम स्वीट्स दिसेल. आज आपण आहे ना कळसकर कलेक्शनला व्हिजिट करणार आहोत. त्यांच्याकडे आहे ना इन्व्हिटेशन ज्वेलरी आणि महिलांसाठी खूप सुंदर अशा ज्वेलरी आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. इथून आता आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे व सरळ आपण आतमध्ये आलो ना, इकडे तुम्हाला कल्पना डिझायनर म्हणून शॉप दिसेल, बिंदी शॉप पण आहे, बिंदी ब्युटी. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आपल्याला इथे आत जायचं, 28 नंबरमध्ये मारू लगेजच्या आतमध्ये जायचं. तुम्ही इथे बघू शकताच आरोही आणि कळसकर कलेक्शन शॉप नंबर 28 या दोन्ही शॉपला आज आपण व्हिजिट करणार आहोत. इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांच्या शॉपला व्हिजिट करूया आणि दिवाळी स्पेशल त्यांच्याकडे ना ऑफर चालू आहे. तर आजचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आलेलो आहे मी डोंबिवली पूर्व येथे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आणि जर तुम्हाला दिवाळीची खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्हाला या शॉपला भेट दिली पाहिजे. आज मी आलेलो आहे नवं डोंबिवली सोसायटी इथे कळसकर कलेक्शन आणि आरोही हँडलूम साडीज यांना भेट देण्यासाठी. इकडे तुम्हाला खूप सुंदर असे दागिने बघायला मिळणार आहेत, तसंच तुम्हाला हँडलूम साडीज आणि रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळणार आहेत आणि विविध प्रकारचे डिस्काउंट सुद्धा चालू आहेत. शॉप नंबर आहे त्यांचा 28. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. दिवाळीची खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या शॉपला भेट दिलीच पाहिजे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण आहे ना कळसकर कलेक्शनवरती आलेलो आहे आणि दिवाळी स्पेशल ऑफर आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार, मी देवयानी कळसकर. माझ्याकडे तुम्हाला दिवाळीसाठी असंख्य दागिने बघायला मिळतील. माझ्याकडे स्टार्टिंग ही 20 रुपयापासून आहे. तुम्ही आता याच्यामध्ये बघाल, याच्यामध्ये तुम्ही कोणतेही घ्या, हे सगळे 20 रुपयाला आहे.
ओके
त्याच्यानंतर ते सेम असं तुम्हाला ही पूर्ण ट्रे भरली दिसेल, ही सुद्धा तुम्हाला 20 रुपयापासून तुम्हाला ही रेंज बघायला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला असंख्य म्हणजे फॅन्सी डेलीवेअर हे सगळे तुम्ही इयरिंग्स घालू शकता. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत नथमध्ये. तर नथमध्ये सुद्धा माझ्याकडे सगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत
ओके, नथीमध्ये पण की आपली दिवाळी येते तर तुम्ही नथीचं कलेक्शन बघू शकतात.
सगळे. हो, बघू शकतो आपण. त्याच्यामुळे ट्रेडिशनल म्हणजे खूप साऱ्या व्हेरायटी, क्वालिटी हे तुम्हाला बघायला मिळेल.
ओके, आणि काय किंमत असेल याची?
याची तुम्हाला 100पासून स्टार्ट आहे तर 300पर्यंत या प्राईज आहे.
ओके,
त्याच्यानंतर अजून एक मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे इयरिंग्स अजून एक आहे, ट्रेडिशनलमध्ये आहेत ते, टॉप्समध्ये.
आता तुम्ही जर हे टॉप्स बघाल तर हे टॉप्स तुम्हाला फक्त 80 रुपयामध्ये मिळणार.
80 रुपयामध्ये.
येस, तुम्ही यातले कोणतेही घ्या, पॉलिश गॅरंटी आहे, सगळं आहे.
कोणतेही घ्या. ओके.
आणि हे 80 रुपयाला असणार आहे.
80 रुपयाला असणार आहे. ओके.
आणि त्याच्यानंतर आपण हे बघणार आहोत मंगळसूत्र. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एडीमध्ये दिसतील, ह्याच्यामध्ये गोल्ड आहे, मॅट पॉलिश आहे, हे सगळे सिल्वरमध्ये वगैरे आहेत. हे सगळे तुम्हाला एडीमध्ये जे आहेत ना हे तुम्हाला 490ला भेटणार आहेत. आणि हे अशा पॉलिशमध्ये मायक्रोमध्ये हे फक्त 390ला तुम्हाला भेटतील. त्याच्यामध्ये मॅट आहेत, मायक्रोमध्ये आहेत, हे सगळे व्हेरायटी तुम्हाला 390मध्ये. तसेच येस, त्याच्यामध्ये तुम्हाला असंख्य व्हेरायटी ह्या अशासुद्धा बघायला मिळतील.
390ला. ओके.
यासुद्धा तुम्हाला असंख्य डिझाईन आहे. 490 आणि 390 ही प्राईज असणार आहे.
ओके, 490 आणि 390. ओके, आता नेक्स्ट काय बघतोय ताई आपण?
येस, मंगळसूत्रच बघतोय. आता तुम्ही हे जे बघाल, आधी तुम्ही जे बघितलं ते विथ इयरिंग होतं, आता जे आहे ते विदाऊट इयरिंग आहे. आता तुम्ही हे सगळी डिझाईन बघाल, ही फक्त 350ला तुम्हाला भेटणार आहे.
ओके.
350 मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही 350 प्राईस भेटणार नाही, माझ्याकडे तुम्हाला ही प्राईस मिळेल.
आपण नेक्स्ट काय बघतोय?
आता पुढे आपण बघणार आहोत मंगळसूत्रामध्ये. आता हे सगळे गंठन मंगळसूत्र आहेत. त्याच्याकडे माझ्याकडे स्टार्टिंग ही 850पासून आहे. आता ही बघ, पूर्ण 36 लॉंग असणार आहे, मॅटमध्ये असणार आहे, पॉलिश गॅरंटी 2 वर्षाची गॅरंटी आहे. त्याच्यामध्ये हे असं हे पूर्ण लॉंग गंठन, त्याच्यात ही मायक्रो हाय मायक्रो गोल्डमध्ये याची प्राईस आता बघा, याची 2250, 2550, याची 1450 आहे. आता हे बघा, हे जे मंगळसूत्र हे फक्त 1250 आहे, पण त्याच्यात तुम्ही दुसरी वाटीसुद्धा लावू शकता. हे तुम्हाला असं अवेलेबल करून दिलेलं आहे. याच्यामध्येच सेम डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता. क्वालिटी हे तुम्हाला आम्ही पूर्ण देतो आणि 2 वर्षाची गॅरंटीसुद्धा देतो. आता हे गंठनमध्ये हे सध्या खूप ट्रेंडी आहे. याच्यावरसुद्धा विथ इयरिंग तुम्हाला हे बघायला मिळतील. त्याच्यात ह्या अशा डिझाईन्स हे सगळं. आता हे हे तर 1 ग्राम पॉलिशमध्ये आहे, याचीसुद्धा तुम्हाला 2 वर्षाची गॅरंटी विथ इयरिंग वगैरे आहे. आणि प्राईस माझ्याकडून 850पासून 2400पर्यंतच्या रेंजमध्ये तुम्हाला हे गंठण मंगळसूत्र मिळणार आहे.
ओके.
पुढे आपण बघणार आहोत, माझ्याकडे महाराष्ट्रीयन कानमध्ये असंख्य प्रकार आहेत. आता त्यात तुम्ही जर ही डिझाईन बघाल, ही माझ्याकडे जी आहे ही 1 ग्राम पॉलिशमधले कान आहे. क्वालिटी आम्ही देतो, तर तुम्ही याची क्वालिटी बघा, फिनिशिंग बघा. डायमंड हे सगळे मशीन फिटेड आहेत. पॉलिश गॅरंटी, मोत्यांची गॅरंटी, हे सगळं तुम्हाला आमच्याकडे मिळेल.
ओके. आणि ताई बाकीचे जे मी बघतोय लॉंगमध्ये ह्यांची काय रेंज असेल?
याचे बघा, आता हा जो लॉंगमध्ये हा 850चा आहे. हे सगळे आता काही माझ्याकडे 350पासून कान स्टार्ट होत आहे आणि पुढे हे माझ्याकडे 2800.
ओके.
आता हे तुम्ही बघाल, कोल्हा याच्यामध्ये कोळी लोकांची ज्वेलरी आहे. ही ज्वेलरीसुद्धा बाहेर खूप महाग मिळते, माझ्याकडे फक्त 2800 रुपयाला हे कान आहेत पूर्ण. आणि पॉलिश गॅरंटी 2 वर्षाची आम्ही गॅरंटी देतो.
ओके.
ताई, आता आपण नेक्स्ट काय बघतोय?
पुढे आपण फॅन्सीमध्ये इयरिंग बघणार आहोत. आता सगळं फेस्टिवल चालू झाले, दिवाळी आहे, तर आपल्याला हे असे मोठे इयरिंग घालायला आवडतात. तर त्याचे हे माझ्याकडे तुम्ही जर बघाल, ही वरच्या ज्या दोन लाईनी आहेत ह्या 200 रुपयाला आहेत आणि या खालच्या ज्या लाईनी आहेत ह्या 150 रुपयाला आहेत. ह्या प्राईसमध्ये तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत एक ट्रेडिशनलमध्ये. आता हे बघा, हे बदाम टीक, ही चंद्र टीक, आता ही एक टीक आहे, हे बेलपान टीक आणि हे साऊथमध्ये हे माझ्याकडे असे आहेत. तर हे तुम्हाला 1000 रुपयाच्या रेंजमध्ये हे पडतील.
ओके.
म्हणजे याला तुम्हाला गादी ठुशी आहे, म्हणजे ही टोचणार नाही, काही नाही, फुल असं कोल्हापुरी ज्वेलरीमध्ये हे सगळं पडतं. फक्त 1000 रुपयाची किंमत असणार आहे.
आता आपण नेक्स्ट काय बघतोय?
पुढे आपण हे असे सगळे सेट बघणार आहोत. तुम्ही बघाल हे असे पण माझ्याकडे हे 250पासून स्टार्ट आहेत. त्याच्यामध्ये हे तुम्ही जर लॉंग बघाल, हे सगळं याच्यामध्ये मंगळसूत्र, हे लॉंग झालं, हे सगळं मोत्याचं, हे सगळं ट्रेडिशनल 250पासून स्टार्टिंग आहे. तर तुम्हाला हे 1000 1500च्या रेंजमध्ये पडतील.
ओके, 1000 ते 1500च्या रेंजमध्ये.
1000च्या दीड. मग स्टार्टिंग माझ्याकडे 300पासून आहे, ती 250-300पासून. पुढे आपण असे लॉंगमध्ये सेट बघणार आहोत. आता हे साऊथमध्ये हा सुद्धा माझ्याकडे तुम्हाला 1150ला भेटेल. हे डबलचं बोरमा हे आहे, कोल्हापुरी साज, हा तुम्हाला 1500ला पडेल. हा जो डबलचा जो सेट आहे, दोन सेट आहे ते, हे तुम्हाला 1000 रुपयाला पडतील. हे असे असंख्य प्राईस. आता हा बघा, हा साऊथमध्ये येतो, 650 हिची प्राईज आहे. आता सध्या हे नवीन निघालेलं आहे चंद्रमध्ये, 550ला माझ्याकडे आहे. त्याच्यामध्ये हे असे 1150. हे टेम्पल ज्वेलरी, महाराष्ट्रीयन ज्वेलरी, ह्या सगळ्या रेंज तुम्हाला माझ्याकडे बघायला मिळतील.
ओके, आपण नेक्स्ट काय बघतोय?
या इथे पुढे आपण आपल्याकडे असलेले हे सगळे सेट. आता हे बघा, हा जो मोत्याचा सेट आहे, हा दोनचा सेट आहे, याची किंमत फक्त 650 रुपये आहे.
650 रुपये.
येस, याच्यामध्ये तुम्हाला हे दोन्ही सेपरेट सेपरेट भेटतील विथ इयरिंग 650. त्याच्यानंतर हा पुढे बघाल, हा लक्ष्मीचा, हा सुद्धा 1150 याची प्राईस असणार आहे. हे सुद्धा वेगवेगळे आहेत, अखंड नाही आहेत. हे तुम्ही कधी हे घालू शकता, कधी हे घालू शकता आणि सगळं पॉलिशची गॅरंटी आहे आमच्याकडे.
ओके, आणि जर कोणाला सेपरेट पाहिजे असेल तर मिळू शकतो ते?
सेपरेट नाही, कारण की तो सेट आहे, तो सेट खराब होतो मग, कारण की मग इयरिंग वेगवेगळे मिळत नाही, एकच इयरिंग असतं.
सेट आहे पूर्ण. ओके.
त्याच्यानंतर हा एक प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे, पॉलिश गॅरंटी आहे, हत्तीची डिझाईन आहे.
ओके.
हे सुद्धा तुम्हाला हा जो माझा सेट आहे हा 1550चा सेट आहे.
1550.
येस, तर सेम याच्यामध्ये सेम 1550च्या प्राईसमध्ये तुम्हाला हा सुद्धा सेट पडेल.
ओके. ओके, हा एक सेट आहे.
येस,
बरं, खूप सुंदर असे आपण.
आता कोल्हापुरीमध्ये बघा, तिथे तुम्ही डबलचा बघितला, तो मी तुम्हाला 1500 प्राईस बोलले. आता हा सिंगल आहे, हा तुम्हाला 850ला पडेल.
850. ओके.
येस, याच्यावर पण तुम्हाला विथ इयरिंग वगैरे वगैरे मिळणार. आता हे बघा, हे मोत्याचं, आता ह्याची सुद्धा प्राईस तुम्हाला 750 या रेंजला पडेल.
750ला.
येस.
ओके.
आता तुम्ही जर साऊथमध्ये जर हा बघाल, हा पूर्ण गळा भरून असणार आहे. याचीसुद्धा पॉलिश गॅरंटी आहे.
बरं, ह्याच्यासोबत कानातले पण आहेत.
ह्याच्यावर कानातले आहेत आणि हा फक्त 1050चा सेट आहे. हा एवढा मोठा सेट पूर्ण तुमचा गळा भरून, दुसरं काही घालायची गरज नाही.
ओके.
हा 1050चा तुम्हाला पडेल. तसेच तुम्हाला असंख्य डिझाईन इथे बघायला मिळतील. ह्यासुद्धा खूप रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे मिळणार आहेत तुम्हाला.
इथं खूप सुंदर अशी आपल्याला इकडे ज्वेलरी आणि पारंपरिक ज्वेलरी पण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, तुम्ही इथे बघू शकता.
येस, माझ्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन ह्या सगळ्या ज्वेलरी तुम्हाला बघायला मिळतील.
ओके. आणि ताई, ही ऑफर किती म्हणजे कितीपर्यंत असणार आहे?
ऑफर आमच्याकडे कंटिन्यू असणार आहे. आता दिवाळीमध्ये आम्ही ह्या पहिला व्हिडिओ सुरू करतो आहे आणि आमचे हे आम्ही चालू केलेले आहे. आमच्याकडे खासियतच ही आहे की आम्ही या सगळ्या ज्वेलरी रिझनेबल रेटमध्ये देतो, मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये.
ओके. आणि ताई, इथे जर शॉपला आपल्या कोणाला व्हिजिट करायची असेल तर काय ॲड्रेस आहे?
आमचा ॲड्रेस, आता तुम्ही जर डोंबिवली ईस्टला आला तर आपल्याकडे हल्दीराम म्हणून आहे. हल्दीरामकडून जर तुम्ही मधुबन गलीकडे जर घुसलात तिथं नवं डोंबिवली म्हणून बिल्डिंग आहे. नवं डोंबिवलीच्या इथे आतमध्ये समोर तुम्ही बघाल तर मारू लगेच आहे. तिथून आतमध्ये घुसलात तर 28 नंबरचं आमचं शॉप आहे, कळसकर कलेक्शन. तिथे तुम्हाला या सगळ्या व्हरायटी बघायला मिळतील.
ओके. आणि आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय डिस्प्लेवरती, तर काय इन्क्वायरी असतील तर नक्कीच तुम्ही त्यांना.
हो, तुम्ही ऑनलाईनसुद्धा आम्हाला ऑर्डर करू शकता.
आणि ताई, होलसेल आणि रिटेलमध्ये आपण डील करतो?
येस, दोन्ही तुम्हाला मिळतील.
ओके. तर तुम्हाला जर खूप सुंदर अशी ज्वेलरी घ्यायची असेल, दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे, दिवाळी स्पेशल ऑफर आहे, तर नक्कीच या लवकरात लवकर. आणि जर तुम्हाला डोंबिवलीतलं सगळ्यात स्वस्त ज्वेलरीचं शॉप म्हणजे बघायचं असेल तर तुम्हाला या शॉपला नक्कीच व्हिजिट दिली पाहिजेत. आणि thank you. चला, आता आपण आलेलो आहे आरोही हँडलूम साडीजमध्ये आलेलो आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आलेले आहे. आता आपण दागिने बघितले, तर आता आपण साडी बघतोय. नमस्कार ताई.
नमस्कार, मी अमिता आणि आरोही हँडलूम म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्याकडे ना सगळे प्रकारचे हँडलूम साडी भेटतील तुम्हाला आणि माझे स्टार्टिंग प्राईस आहे 550. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे 550वाले साडीज आहे. हे पण तुम्ही सिक्वेन्समध्ये बघ, म्हणजे कोलकाता, म्हणजे कोलकाता स्पेशलिस्ट साडीज आहे.
ओके. यांची का विथ ब्लाऊज असणार आहे?
तसे बघा. नाही, हे विदाऊट ब्लाऊज.
ओके.
आता ही तुम्ही ट्रेंडिंग साडी आहे, मोस्ट ट्रेंडिंग साडी आहे प्राजक्ता फुलांची. ही पण हँडलूममध्येच आहे, मी दाखवते. आणि ह्यामध्ये तुम्हाला विथ ब्लाऊज पीस भेटणार आहे साडी.
Okay, with blouse piece.
हो, विथ ब्लाऊज. आणि जसं की ही मी घातली आहे जामदानी साडी, हे तुम्ही पाहू शकता, ही जामदानी साडी आहे.
ओके, ही जामदानी साडी आहे.
हो, कॉटनमध्ये.
ओके.
आणि हे बघा एक,
हिची काय प्राईज असेल जामदानीची?
हे माझ्याकडे स्टार्टिंग 1000पासून आहे, 2500, 3000, म्हणजे असं डिझाईनवरती साडी आहे.
ओके.
आणि ही प्राजक्ताची साडी माझ्याकडे 900पासून सुरुवात आहे.
900.
900.
ओके.
ओके. तसेच तुम्ही हे पण एक पाहू शकता.
हां, याची काय प्राईज असेल? विथ ब्लाऊज आहे ही?
हे विदाऊट ब्लाऊज 1400पासून सुरुवात आहे.
Without blouse. ओके.
तसेच माझी स्पेशालिटी माझं आर्ट आहे, हँड ड्रॉइंग.
ओके,
हे बघा, मी स्केच पण करून देते.
स्केच पण करून देतात. ओके, आणि वॉशेबल असतं ना?
हां, विथ ब्लाऊज पीस येणार तुम्हाला, वॉशेबल.
ओके,
हे बघा, ही साडी तुम्ही पाहू शकता,
हे पूर्ण हाताने केलेलं आहे ना ह्याच्यावर?
हाताने केलेले आहे आणि माझं स्वतःचं आर्ट आहे.
ओके,
आणि हे मी काय तुम्हाला स्केच असेल तुम्ही पाहू, स्केच करून केलेली साडी आहे.
पूर्ण. ओके,
हो, ही मी कस्टमाइज तुम्हाला करून देते.
बरं, काय किंमत आहे याची?
ह्याची किंमत आहे 3200 with blouse piece.
Okay, with blouse piece.
या. आणि तसेच बघा, ही पण एक साडी आहे प्राजक्ता फुलांची. ही पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
Okay, ऑल ओव्हर बुट्टी आहे.
हो, ही साडी तुम्हाला 1350ला भेटणार, 1350 with blouse piece.
1350ला with blouse piece.
Colours पण पाहू शकता.
ओके, हे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि हे काथा वर्कमध्ये आहे, कॉटनमध्ये काथा वर्क,
ओके, कॉटन वर्कमध्ये ना? बरं, ह्याला ब्लाऊज येतो?
पूर्ण काथा वर्क. नाही, ह्यांना ब्लाऊज नाही.
ओके, ह्याची काय प्राईस असेल?
ह्याची प्राईस आहे 1400.
1400 रुपये.
तसेच ही बघा चंदेरी साडी आहे, चंदेरी कॉटन सिल्क, ही 550.
550.
हो, यामध्ये तुम्हाला बरेच कलर येतील, ग्रीन, रेड, येलो, मरून. आणि ही एक ट्रेंडिंग साडी बघा, पूर्ण स्ट्रिप्स आहे, जरीची स्ट्रिप्स येणार आहे.
ओके, जरीची
म्हणजे दिवाळीसाठी सिम्पल साधे आपल्याला घालायचे असेल तर हे ओन्ली 999.
999.
हां, माझं की 999मध्ये बरेच कलेक्शन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही बघा, ही पट्टू साडी, ही पण हँड पेंटेड साडी आहे. ही ओरिजिनल हे उपाडू साडी आहे ना, त्याच्यामध्ये आर्ट केलेली आहे बघा.
ओके, खूप सुंदर अशी साडी आपण ही बघतो आहे. ही पदर आहे ना?
हो, पदर आहे.
ओके, आणि ह्याची काय किंमत आहे?
ह्याची किंमत आहे 1800.
1800 रुपये. ओके,
त्याचं तुम्ही कल्याणी सिल्क पाहू शकता.
Kalyani silk. Okay,
हे बघा, टेम्पल डिझाईनचे वाईज
temple design. Okay, याची काय किंमत असेल?
हे तुमचे 1200 1100 असे. आणि ही बनारसी पॅटर्न कतान सिल्क आहे.
Katan silk. Okay,
हे विथ ब्लाऊज पीस येणार आहे, with blouse piece.
with blouse piece. Okay, हा पदर आहे ना?
हो, आणि सिल्कमध्ये आहे, 80% सिल्क फॅब्रिक आहे.
ओके, सिल्क फॅब्रिकमध्ये. ओके, तर खूप सुंदर अशी ही साडी आहे आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला आरोही हँडलूम साडीजला तुम्हाला इथे व्हिजिट केली पाहिजे. ही काय प्राईस बोललात?
ह्याची प्राईस तुम्हाला 1650, 10% ऑफ असेल.
1650. ओके, तर आता आपण ही कोणती साडी आहे?
ही कतान बनारसी साडी आहे. पाव किती छान बुट्टी वगैरे पूर्ण आतमध्ये विथ ब्लाऊज पीस आहे.
ओके, पूर्ण बुट्टी आहे ना, विथ ब्लाऊज पीस. आणि हा पदर आहे ना?
पदर आहे.
बरं, ह्याची काय किंमत असेल?
ह्याची किंमत आहे 1850.
1850. ओके,
ह्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल.
तशी बघा, ही एक गोल्डन साडी पण दाखवते.
गोल्डन. ही कोणतं आहे मटेरियल?
म्हणजे हे ना टिशूमध्ये आहे,
टिश्यूमध्ये आहे. ओके, टिश्यूमध्ये आहे, 1250.
1250. हे बघा, हे पण एक साडी आहे. मग हे मोना सिल्कमध्ये आहे, मोनो सिल्क.
ओके, आणि या ब्लाऊजचे आहेत with okay, with blouse.
ओके, हां, with blouse piece. He semi Paithani आहे.
Semi Paithani. Okay, तर आता दिवाळी आलेली आहे, खूप जणांची रिक्वायरमेंट असते सेमी पैठणीसाठी, ती पण आहे अवेलेबल. काय प्राईस असेल याची?
ह्याची आहे 1350.
1350 रुपये. ओके, ही कोणती आहे?
ही तक्षशिला साडी आहे, असे बनारसी पॅटर्नमध्ये आहे साडी.
ओके, हिची काय किंमत असेल?
ह्याचे 1300 असे 14, 13-14पर्यंत असेल.
ओके, 1300-1400च्या रेंजमध्ये.
ही बघा, ही पैठणी सेमी पैठणी आहे, त्यामध्ये चंद्र कोरचे
सेमी पैठणी. ओके, चंद्रकोर केलेला आहे. ओके, आणि हिचा पदर हा आहे का?
हा पदर.
ओके, हा पदर आहे हिचा. आणि ओके, तर पुढे आपण ही बघतोय, ही कोणती आहे?
हे मुनिया पैठणी आहे,
मुनिया. ओके, आणि ही पण विथ ब्लाऊज आहे ना?
विथ ब्लाऊज आहे.
ओके, म्हणजे आपल्याकडे ज्या पैठण्या आहेत ते विथ ब्लाऊज आहे.
हे बघा,
बरं, काय किंमत असेल यांची?
ह्याचे 2000च्या आतच असेल.
ओके, 2000च्या आत ना? ओके, तर आपण ते बघतोय, खूप सुंदर असे पैठणी आपल्याला इथे बघायला मिळते आहे. हा पदर तुम्ही इथे बघू शकता, त्याच्यावरती मोर वगैरे आहेत, खूप सुंदर असे मुनिया पैठणी म्हणून आहे. आणि सेमी पैठणी पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आता पुढची आपण बघतोय, ही कोणती आहे?
हे सेमी बनारसी आहे.
Semi Banarasi. Okay, semi Banarasi आहे, खूप सुंदर अशी. ओके, हा पदर आहे तिचा आणि बाकीची ऑल ओव्हर बुट्टी तुम्हाला अशी बघायला मिळेल. ह्याची काय किंमत असेल?
ह्याचे पण 1500-1600पर्यंत असेल.
ओके, 1500-1600पर्यंत. बरं, ही कोणती आहे पुढे? अरे वा, हिचं काय नाव आहे?
हे पण मुनिया पैठणीमध्येच आहे.
मुनिया पैठणीचं आहे. बरं,
हे बघा,
आणि काय किंमत असेल याची?
ह्याचे 1650.
1650. ओके, तर आता नेक्स्ट काय बघतो अजून आपण?
नेक्स्ट बघा, हे पण एक कतानमध्ये आहे.
कतानमध्ये,
हां, कतान सिल्क तुम्हाला बघायला भेटेल.
कतान सिल्क. ओके, ह्याची काय किंमत असेल कतानमध्ये?
ह्याचे पण 1350.
1350. ओके, तर खूप
सगळे साडी डिस्काउंटमध्ये आहे. दिवाळी महोत्सव आहे म्हणून सगळे तुम्हाला डिस्काउंट हो.
ओके, ऑफर्समध्ये आहेत, डिस्काउंट आहेत आणि खूप सुंदर.
तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, मग तुम्हाला अजून म्हणजे प्राईस वगैरे काय नेगोशिएट, मग तुम्ही त्यासाठी व्हिजिट करा.
ओके, आणि आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेस पण आहेत ना?
हो, रेडीमेड ब्लाउजेस माझ्याकडे 200पासून सुरुवात आहे.
ओके, 200 रुपयापासून.
रेडीमेड, हां, 200पासून डिझायनरपर्यंत आहे.
ओके, तर आपण इकडे बघूया, कोणते 200 रुपयाचे आहेत?
हां, पासून ब्लाउजेस आहेत.
हे 200 रुपयापासून आहेत. ओके, हे फ्री साईज आहेत का?
फ्री साईज हे नाही, हे साईजनुसार भेटतील. 32, 34, 36, 38.
Size
आणि हे 400ला आहे. हे फ्री साईज असतील.
free size.
हे अजरक पॅटर्नमध्ये तुम्हाला भेटणार.
ओके
असं अजरक, इक्कट असं वेगवेगळे पॅटर्न भेटतील.
okay, Ajrakh इकतमध्ये
आणि हे बघा, hand painted with applique.
hand painted with applique.
हां,
Okay, म्हणजे आपण कस्टमाइज पण करून देतो ना?
हो.
बरं, आणि यांची काय रेंज असेल हँड पेंटेडची?
हे 650.
650. ओके,
तसे हे पण पाहू शकता तुम्ही 650.
हे 650ला आहे.
हे बघा, हँडवर्क विथ डिझायनर पीस आहे 1100. हे गिटारशी सुंदर असं डिझाईन आहे.
1100 रुपये.
हे एक डिझायनर ब्लाऊज तुम्ही पाहू शकता 1250.
ओके, डिझायनर ब्लाऊज 1250,
हो, पूर्ण म्हणजे हँडवर्क आहे, हँड Embroidery with handwork.
पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. Okay, ही पण आहे
आणि हे पूर्ण प्युअर कॉटनमध्ये आहे.
प्युअर कॉटनमध्ये.
आतमध्ये पण तुम्हाला कॉटन अस्तरच भेटणार आहे.
ओके,
तसे सुंदर एक मसाबा कलेक्शन म्हणून ब्लाउजेस आहे माझ्याकडे, हे पाहू शकता तुम्ही 1000.
1000ला आहे.
हां, आणि हे पॅचवर्कमध्ये छान छान ब्लाउजेस तुम्हाला 650चे रेटवर भेटणार आहे.
ओके ओके, 650च्या रेटमध्ये आहे.
हो, आणि स्ट्रेचेबल ब्लाऊज पण आहे.
ओके, स्ट्रेचेबल पण
स्ट्रेचेबल ब्लाऊज 300पासून स्टार्टिंग आहे.
300 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, 300 स्ट्रेचेबल ब्लाऊज.
ओके
हे बघा.
ओके, म्हणजे याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत ना?
हो, कलर ऑप्शन तुम्हाला भेटेल.
कलर ऑप्शन खूप सारे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
हे तुम्ही डिझायनर पाहू शकता ब्लाउजेस माझे कलेक्शन्स.
ओके, डिझायनर ब्लाउजेस वगैरे पण आहे. ह्यांची काय रेंज असेल?
हे 1250. एक मिनिट, हां, 1280, 1250 असं आहे.
ओके ओके, 1250पासून सुरुवात आहे स्टार्टिंग.
आणि एक जामदानी पॅटर्न बघा, ही ब्लाऊज प्युअर कॉटनमध्ये आहे.
ओके, प्युअर कॉटनमध्ये आहे.
हे 800.
बरं, 800ला. ओके, तर खूप
आणि free size alterable 32 to up to 44 alterable. त्यामध्ये आतमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा मार्जिन पण आहे.
ओके, तर एकदम फ्री साईजमध्ये आहे. तर तुम्ही बघितलं यांच्याकडे रेडीमेड ब्लाऊज वगैरे आपण बघितले. खूप सुंदर असे हँडलूम साड्या बघितल्या, सेमी पैठणी बघितले, मुगा सिल्क, अशा विविध प्रकारच्या साड्या तुम्ही इकडे बघितल्या. आणि मेन गोष्ट दिवाळीनिमित्त ऑफर आहेत खूप सुंदर असे. इकडे बघितलं तर तसंच रेडीमेड ब्लाउजेसमध्ये त्यांच्याकडे कलर ऑप्शन्स आहेत, डिझाईन्स खूप सारे आहेत. हे वेल्वेटमध्ये पण आहे काय?
हो, वेल्वेटमध्ये पण आहे बघा.
बरं, काय प्राईज आहे ह्याची?
हे तुम्हाला 850
850. ओके, तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यातलं काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात.
भेटतील.
ही कोणतं पॅटर्न आहे?
हाकोबा.
हाकोबा. ओके
हे माझं स्वतःचं कस्टमाइज केलेली ब्लाऊज आहे.
ओके, काय प्राईज आहे ह्याची?
हे 950, 980 असं आहे.
ओके
त्यामुळे तुम्हाला ग्लास हँड पण भेटतील, प्लेन पण आहे.
ओके, प्लेनमध्ये पण आहे.
हो, प्लेनमध्ये पफ डिझाईन पण असतील.
तिथं खूप सुंदर असे ब्लाउजेस आहेत.
हे बघा, हे असे पफवाले पण असतील. हे 450, 450, 500.
ओके, हे कसे आहेत? ओके, 450. ओके, 450 500च्या रेंजमध्ये आहे.
हां, आणि हे तुम्हाला असे क्वालिटी वाईज येणार आहे.
ओके, तर खूप सुंदर असे आपण इकडे ब्लाऊज बघितले, हँडलूम साड्या बघितल्या, रेडीमेड ब्लाउजेस आहेत. ह्याच्यामध्येही तुम्हाला फ्री साईज आणि साईजनुसारही मिळते.
ओके, खूप सुंदर आहे. हँडवर्क केलं आहे ना हे?
हो, हँडवर्क.
बरं.
हे पूर्ण जरदोशीवर केलेली ब्लाऊज आहे बघा.
ह्याची आणि काय किंमत असेल ह्याची?
ह्याचे 1200पर्यंत. आणि साईज बघा किती मोठी साईज आहे.
1200. मोठी साईज आहे. ओके, फ्री साईज आहे ना ही?
हो, फ्री साईज आहे.
ओके.
ब्लाऊज तुम्हाला सगळे फ्री साईजच भेटणार आहे.
ओके, ब्लाऊज आपल्याला इकडे फ्री साईजमध्ये बघायला मिळणार आहे.
हो,
तर तुम्हाला डिस्प्लेवरती त्यांचा नंबर दिसेलच, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आपल्या शॉपचा टायमिंग काय असणार आहे ताई?
आमचे टाईम 1 to 10.
Okay, 1 to 10 ना? ओके.
इथे कुठली पण साडी घ्या, 999मध्ये ऑफर आहे.
ओके, 999मध्ये ऑफरला साडी आहे. ओके, दिवाळी विशेष.
सगळे 999 हँडलूम साडीज ह्या.
हँडलूम साडीज आहेत ना?
हो,
ओके. आणि आपला टायमिंग असणार दुपारी 1 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
10 वाजेपर्यंत.
ओके, तर आणि ऑल डे आपण ओपन चालूच असेल ना का?
ऑल डे. मंडे क्लोज असतात, पण तरी पण कस्टमरला फोन करून आपण येऊ, हां, कॉल करून येऊ शकता.
ओके, बाकीचे कॉल केला तर? ओके.
मी कॉलवरती व्हिजिट घेतो मंडेला.
ओके, तर तुम्हाला ही ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. हँडलूम साडी, परत रेडीमेड ब्लाउजेस वगैरे आहेत. तसंच तुम्ही इकडे आपण ज्वेलरीचं हे शॉप बघितलं, कळसकर कलेक्शन, तर ह्याच्यामध्येही खूप सारे ऑफर चालू आहेत. जर तुम्हाला दागिने किंवा जर तुम्हाला हँडलूम साडीज घ्यायचे असतील तर तुम्हाला डिस्प्लेवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि डिस्काउंट आणि दिवाळीची नक्कीच खरेदी करा, डिस्काउंटचा लाभ घ्या. आणि thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.